शिवसेना उपजिल्हा प्रमुख रायगड परेश पाटील यांचे वडील रामचंद्र पाटील यांचे अल्पशा आजाराने 10 जानेवारी 2025 रोजी दुःखद निधन झाले. त्यामुळे परेश पाटील यांच्या परिवारावर दुःखद प्रसंग ओढावला. पाटील परिवारास सांत्वन देण्यासाठी म्हणून कॅबिनेट मंत्री तथा रायगड जिल्हा शिवसेना भरत शेठ गोगावले यांनी आज त्यांच्या घरी भेट देऊन सांत्वन केले आणि कुटुंबास दुःखातून सावरण्यासाठी मानसिक धीर मिळावा अशी भावना व्यक्त केली. याप्रसंगी शिवसेना नेते रामदास शेवाळे, खारघर शिवसेना शहर प्रमुख प्रसाद परब, धर्मवीर कामगार सेनेच्या अध्यक्षा प्रियंकाताई गाडे, सामाजिक कार्यकर्ते राकेश गोंधळी व अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना त्यांनी सांत्वनपर भावना व्यक्त केल्या.
पाटील यांचे वडील कैलासवासी रामचंद्र धर्म पाटील यांचं एकदम अल्पशा म्हणजे आजारपणा हा नव्हताच, परंतु कफ झाला, हॉस्पिटलला नेला आणि अटॅक येऊन ते देवाघरी गेले. तर परेश पाटील, त्यांचे संपूर्ण परिवार, त्यांचे मातोश्री, भाऊ, चुलते असा मोठा परिवार आणि त्या परिवारातून वडिलांचं जाणं हे अत्यंत दुःखदायकच आहे. परंतु ईश्वरापुढे कोणाचं काही चालत नाही. त्याप्रमाणे 72व्या वर्षी त्यांचं ध्यान झालेलं आहे आणि त्यांच्या परिवाराचं सांत्वन करण्यासाठी खरं म्हणजे आम्ही आलेलो आहोत. <clears throat> त्यांच्या संपूर्ण परिवाराच्या दुःखात आम्ही सर्व आमची संघटना चे संपूर्ण शिवसेनेचा परिवार हा परेश पाटील आणि त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये आम्ही सामील आहोत. नको आता.
सर, काय सांगाल, परेश पाटील यांचे वडील रामचंद्र पाटील यांचे निधन झालेले आहे.
परेशजी पाटील हे आमच्या शिवसेना परिवारातील सदस्य आहेत आणि आमची त्यांची मैत्री पक्षाच्या पलीकडची मैत्री आहे. पक्षांतर होत राहतं, पण आमची त्याच्या पलीकडची मैत्री आहे. परंतु त्यांच्या वडिलांचं आज निधन झालं, मागच्या आठवड्यामध्ये निधन झालेलं आहे आणि त्यांचं सांत्वन करण्यासाठी आम्ही आज सर्व शिवसेना परिवार आमचा इथे जमलेला आहे.
जिथं जन्म आहे तिथं मृत्यू आहे, परंतु ती आज वेळ नव्हती, कारण आमचा नेहमी त्यांच्याशी घराशी संबंध होता, सलोखा होता. परेश पाटील नसेल तरी वडिलांचे आमचे संबंध होते, आम्ही नेहमी येत राहतो. त्यांचा जो आधार ह्या कुटुंबाला होता, हा आधार हरपलेला आहे. परंतु हा शिवसेना परिवार एवढा मोठा आहे आणि बाळासाहेबांची शिकवण आहे, ज्या ठिकाणी एखाद्याचा आधार हरपतो त्या ठिकाणी आमचे सर्व शिवसैनिक आज आपल्या राज्याचे मंत्री भरतशेठ गोगावले साहेब हेही या संकल्पनेतून या कुटुंबाला त्याच्यातनं सावरण्याची शक्ती द्यावं अशी आम्ही भावना घेऊन आम्ही सर्व आज इथं जमलेलो आहोत. धन्यवाद.